ओडिशातील पुरी येथून भगवान जगन्नाथाची रथयात्रा आजपासून सुरू होत आहे. ही भव्य यात्रा पुरी येथील जगन्नाथ मंदिरापासून सुरू होऊन ती गुंडीचा मंदिरापर्यंत जाते. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या जगन्नाथ रथयात्रेसाठी देखील भाविकांची मोठी गर्दी जमली आहे. बारा दिवस चालणाऱ्या या रथयात्रेबद्दल भाविकांमध्ये उत्साह असल्याचे पाहायला मिळते. या रथयात्रेमध्ये सर्वांचे डोळे लागलेले असतात जगन्नाथजीच्या मूर्तीचे दर्शन घेण्याकडे. ज्यावेळी रथयात्रेच्या जगन्नाथजीची मूर्ती ठेवली जाते तेव्हा त्यांच्या अनोख्या आणि मोहक रूपाचे दर्शन घेऊन भाविक प्रसन्न होतात. मात्र या मूर्तीकडे पाहिल्यावर जगन्नाथजीचे डोळे थोडे अनोखे आणि मोठे दिसतात. असे डोळे कोणत्याच देवाच्या मूर्तीचे आपण पाहिले नाहीत. त्यामुळे भगवान जगन्नाथाचे डोळे मोठे का आहेत असा प्रश्न अनेकांना पडलेला असतो. पाहूया त्याची खरी कहाणी काय आहे. जगन्नाथजीच्या डोळ्याची पौराणिक कथा. धार्मिक पौराणिक कथेनुसार एक दिवस माता यशोदा या देवकीसोबत द्वारकेत आल्या होत्या. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाच्या राण्यांनी माता यशोदेला श्रीकृष्णाच्या बाललीलांच्या गोष्टी सांगण्याचा आग्रह केला होता. यावेळी तिथे श्रीकृष्णाची बहीण सुभद्रा देखील उपस्थित होती. माता यशोदा म्हणाल्या की मी तुम्हाला श्रीकृष्णाच्या त्याच्या गोपिकासोबतच्या लीला नक्की सांगेन, मात्र या गोष्टी कृष्ण आणि बलरामाच्या कानावर जाऊ देऊ नका. त्यामुळे सुभद्रा दरवाजावर जाऊन पहारा देऊ लागली. इकडे यशोदामाईने बाललीला सांगायला सुरुवात केली. सर्वजण या कथांमध्ये हरवून गेले. त्यावेळी तिथे बलराम आणि कृष्ण देखील आले. मात्र सुभद्रा कथेमध्ये इतकी दंग झाली की तिला ते दोघे आल्याची भ्रांत राहिली नाही. बलराम आणि कृष्ण देखील आपल्या बाललीलांची कहाणी ऐकण्यात गुंग झाले आणि कथा ऐकता ऐकता तिघा भावा बहिणींचे डोळे प्रसन्नतेने मोठे होऊ लागले. इतक्यात तिथे नारदमुनी आले. त्यांनी कृष्णाचे हे मनमोहक रूप पाहिले व त्यांना विनंती केली, तुमचे हे मोहक रूप भक्तांना देखील दाखवावे. मग श्रीकृष्ण म्हणाले, कलियुगात मी याच रूपात जगन्नाथ येथे अवतरित होईल. तशीच मूर्ती आज जगन्नाथ मंदिरात स्थापित आहे. जगन्नाथ रथयात्रा कथा. पौराणिक कथेनुसार एकदा देवी सुभद्रा यांनी श्रीकृष्ण आणि भाऊ बलराम यांच्याकडे पुरी शहर पाहण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर भगवान जगन्नाथ आणि बलभद्र यांनी तिला रथावर बसून शहर भ्रमंतीसाठी पुरीहून रथयात्रा आयोजित केली जाते व ती गुंडीचा येथे समाप्त होते असे सांगितले जाते. भगवान जगन्नाथ यांच्या अपूर्ण मूर्तीची कथा. भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि देवी सुभद्रा यांच्या मूर्तींना हातपाय नसल्यामागील कथा अशी आहे की राजा इंद्रद्युम्नच्या आदेशानुसार विश्वकर्मा स्वतः भगवान जगन्नाथांच्या मूर्ती बनवत होते. परंतु त्यांची एक अट होती घातली होती की मूर्तीचे काम पूर्ण होईपर्यंत कोणीही ती मूर्ती पाहू नये. खोलीत खोलीत कोणीही प्रवेश करणार नाही. राजा इंद्रद्युम्नने त्याची अट मान्य केली आणि मूर्तीचे काम सुरू झाले. काही दिवस खोलीतून मूर्ती बनल्याचा आवाज येत राहिला, परंतु काही दिवसांनी तो आवाज बंद झाला. त्यामुळे राजा इंद्रद्युम्नला वाटले की मूर्तीचे काम पूर्ण झाले आहे आणि तो खोलीत शिरला. त्यानंतर विश्वकर्माजींना राग आला आणि त्यांनी त्या मूर्ती अपूर्ण ठेवला. ते यामुळे मंदिरात अधुरा असलेल्या मूर्तीची स्थापना करण्यात आली.